मीरा भाईंदर हे सर्व जाती धर्माचं शहर आहे. मी आयुक्तांना पण म्हणालो होतो की आयुक्त साहेब, काही काळजी करू नका, मराठी हिंदी वाद जे असेल ते असेल, परंतु तुम्ही हिंदीमध्ये बोललात तरी चालेल, लोकांना कळेल. आणि मी सुद्धा भले जरी मराठी आमदार असेल तरी मी माझ्या सर्वसामान्य जनतेबरोबर ज्या ज्या वेळेस हिंदीची गरज असेल त्यामध्ये हिंदीमध्ये बोलतो, काही फरक नाही पडत मला.
परिवहन मंत्री साहेबांनी, प्रताप सरनाईक साहेबांनी आज वक्तव्य केलं की मी हिंदीमध्येच बोलणार. मी प्रताप सरनाईक साहेबांना एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्राला आपल्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि तो मिळवण्यासाठी फार मेहनत करावी लागली. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये पण मराठीसाठी काय रान पेटलेलं हे पण तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे ज्यांना मराठी येत नसेल त्यांना मराठी यायला लागेल आणि शिकायला लागेल असा आग्रह असायला पाहिजे होता. पण तुम्ही आयुक्त साहेबांना पण एक विनंती करताय की तुम्ही हिंदीमध्ये बोला. असं मला वाटतंय की ज्यांना हिंदी कळत असेल, हिंदी येत असेल आणि त्यांना मराठी कळत असेल त्यांना सक्तीचं करावं आणि ह्या महाराष्ट्र आपला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मीरा भाईंदर असो या महाराष्ट्राचे आमदार खासदार जे असतील त्यांनी मराठीमध्ये वक्तव्य केलं पाहिजे, जेणेकरून आपली जी हिंदी संस्कृती जी या ठिकाणी आहे ती कुठेतरी मराठी संस्कृतीमध्ये कसं रूपांतर होईल ह्याच्यामध्ये जास्त लक्ष द्यायला पाहिजे, ना की जबरदस्ती करून तुम्ही त्यांना हिंदी बोलायला बोलणारच मी असं वक्तव्य करून प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतःची प्रतिमा मलिन केली की काय असा आमचा समज आहे.